जय श्रीराम. ओम नमो आदेश. शिंदखेडा तालुक्यातील सर्व भाविकांना जय श्रीराम. दिनांक 15 एप्रिल रोजी गुरु गोरक्षनाथ आखाडा, पिलखेडा, चिरणे रोड, शिंदखेडा या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या शिबिराचं वैशिष्ट्य, या शिबिरामध्ये मुंबई, पुणे, नाशिक इथून सर्व प्रकारचे सुप्रसिद्ध डॉक्टर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्यामध्ये अस्थिविकार, हृदयविकार, जनरल मेडिसिन, जनरल फिजिशियन, कान, नाक, घसा, नेत्ररोग, इतर सर्व आजारांवर, बालरोग तज्ज्ञ, सर्व आजारांवरील डॉक्टर या ठिकाणी उपस्थित राहून या शिबिरामध्ये सेवा देणार आहेत. हे शिबिर विनामूल्य आहे, मोफत मोफत हे शिबिर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तरी आपण सर्व भाविकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. आपल्या परिवारामध्ये, आपल्या गावामध्ये कोणी पेशंट असेल, कोणी आजारी असेल तर त्यांना या ठिकाणी आणावं. जर कोणाला शस्त्रक्रिया किंवा म्हणजे ऑपरेशनची जरी गरज असेल शस्त्रक्रियेची, तर ती शस्त्रक्रियासुद्धा या शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी धुळे, नाशिक, मुंबईसारख्या ठिकाणी करण्याचं आपण आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं ही सगळ्यांना विनंती करतो. शिबिरामध्ये येणाऱ्यांसाठी भोजनाची, पाण्याची सुद्धा व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणून सर्व बांधवांनी दिनांक 15 एप्रिल सकाळी 10 ते 4 या वेळेमध्ये गुरु गोरक्षनाथ आखाडा, दक्षिणमुखी मारुती मंदिर, चिरणे रोड, शिंदखेडा या ठिकाणी येऊन या शिबिरामध्ये सहभागी व्हावं आणि आपण या शिबिराचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावे, सगळ्यांना विनंती करतो. जय श्रीराम, भारत माता की जय.